समर्थ श्रीराम. भाग 18. आतापर्यंत केलेल्या वर्णनावरून श्री तुकाराम चैतन्य कोण होते याची साधारण कल्पना वाचकांना येईल. 19व्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये जे ब्रह्मनिष्ठ सत्पुरुष भारतामध्ये होते त्यांच्यापैकी हा विलक्षण योगीराज एक अतिथोर महात्मा होता. बहुजन समाजावर आईप्रमाणे प्रेम करणारा हा संत बाहेरून जरी कडक दिसला तरी अंतरी इतका प्रेमळ होता की त्याचं दर्शन घेऊन परत यायला निघालेल्या लोकांना वियोगाच्या दुःखाने रडू येत असे. जो मनुष्य परमार्थ साधण्यासाठी त्यांच्याकडे येई त्याचा पाया चांगला मजबूत करून मगच त्याच्यावर ते कृपा करीत असत. म्हणून अशा साधकाला देहाच्या दृष्टीने ते नाना तऱ्हेचे कष्ट करायला लावत. पुष्कळसे साधक या कष्टांना, अपमानाला कंटाळून निघून जात. पण जे थोडे लोक टिकले ते फारच छान झाले, छान तयार झाले. एखाद्या साधकाची परीक्षा करताना तुकामाई त्याला मार देत, शिव्या देत, उपाशी ठेवीत किंवा पाणी भरायला लावीत, हाकलून देत. परंतु साधकाने जर या गोष्टी शांतपणे सोसल्या तर तो प्रसंग झाल्याबरोबर त्याला आपल्या पोटाशी घेऊन ते मोठ्या प्रेमाने त्याच्या अंगावरून हात फिरवीत. अरे गाढवांनो, तुम्हाला मारपीट करण्याची का मला हौस आहे? पण तुम्हाला इतका थोडा अपमान आणि इतकी थोडी निंदा जिरवता आली नाही तर सबंध जगाची निंदा, छळ, अपमान तुम्ही कसे पचवणार? जगाचे आघात शांतपणे गिळून पुन्हा आपली निष्ठा जशीच्या तशी कायम ठेवणं यालाच परमार्थ म्हणतात. अशा शब्दांमध्ये तुकामाई साधकांना उपदेश करीत असत. आपण स्वतः जरी ते योगशास्त्रामध्ये पारंगत होते तरी सामान्य लोकांना भक्तीच्या मार्गानेच जायला ते सांगत. प्रपंचात रहा, त्यातील सुखे भोगा, पण पांडुरंगाला विसरू नका, असं ते वारंवार म्हणत. परमार्थ हा अंतरंगाचा असल्याकारणाने बाहेरच्या ढोंगीपणाने त्याचं अवडंबर माजवलेलं त्यांना मुळीच आवडत नसे. गोचर स्वामींसारख्या अधिकारी गुरुबंधूंवर त्यांचं पुत्रवत प्रेम होतं. तसेच रावसाहेब शेवाळकरांवर त्यांचा अतिलोभ होता. तुकामाईंचं स्वरूप पाहताच पूज्यभाव उत्पन्न होई. पिवळसर गोरा वर्ण, आजानुबाहू, भरलेलं शरीर, प्रसन्न पण शांत मुद्रा, डोळ्यांमध्ये दिव्य तेज, बोलण्यामध्ये मार्मिकता आणि प्राणीमात्रांविषयी प्रेम भावना असणारी त्यांची मूर्ती कोणाच्याही मनावर परिणाम करीत असे. सश्रद्ध आणि सरळ अंतःकरणाच्या माणसाबरोबर ते पुष्कळ बोलत, पण बाह्यात लोकांशी फार तुसडेपणाने वागून त्यांना शेलक्या शिव्या देऊन हाकलून लावीत.
परमार्थाच्या खऱ्या जिज्ञासेने जो कोणी त्यांच्याकडे आला तो हमखास तृप्त होऊनच परत गेला. श्री तुकामाईंची गुरुपरंपरा स्पष्टपणे नाथपंथांची आहे. तुकामाईंची गुरुपरंपरा स्पष्टपणे नाथपंथाची आहे. या पंथाचे उगमस्थान आदिनाथ म्हणजे प्रत्यक्ष शंकरच आहेत. या पंथामधील साधक योग मार्गाला बरेच महत्त्व देतात. इतकेच नव्हे तर मत्स्येंद्रनाथ, गोरखनाथ, गहिनीनाथ, निवृत्तीनाथ, श्री ज्ञानेश्वर महाराज, सोहिरोबा इत्यादी नाथ परंपरेमधील सत्पुरुष जबरदस्त योगी होते हे प्रसिद्धच आहे. पण गहिनीनाथांपासून योगाबरोबर कृष्ण भक्तीचं महत्त्व या पंथामध्ये वाढायला प्रारंभ झाला आणि ज्ञानेश्वरांनी तर योगापेक्षा भक्तीलाच अधिक महत्त्व दिलंय. भक्तीला प्राप्त झालेलं हे महत्त्व तुकामाईंच्या चरित्रामध्ये पूर्णपणे आढळतं. नाथ परंपरेमध्ये पहिल्या श्रेणीत नाव शोभेल इतकी योगविद्या तुकामाईंजवळ होती हे त्यांच्या चरित्रावरून कुणालाही समजेल. पण उमरखेडला आपल्या गुरुच्या समाधीसमोर उभे राहिल्यानंतर किंवा पांडुरंगासमोर उभं राहिल्यानंतर त्यांच्या डोळ्यातून प्रेमाश्रू वाहत असत. मूर्तिमंत विरक्ती, शांती, आनंद असं तुकामाईंचं वर्णन करता येईल. या महापुरुषाने शके 1809 ज्येष्ठ मास शुद्ध अष्टमीला शुक्रवारी म्हणजे सन 1887च्या जून महिन्यामध्ये प्रहर रात्रीच्या वेळेस येहळेगाव येथे देह ठेवला. तेथे त्यांची समाधी असून पुण्यतिथीला दरवर्षी मोठं अन्नदान होतं. श्रीराम समर्थ श्रीराम.